मित्रांनो, मी ओंकार पुन्हा स्वागत करतोय तुमचं तुमचं भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे भावनो Onkar Graphics Designer. या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं नेहमीप्रमाणे माणूस स्वागत करतो. ओके, तुम्हाला समजलं असेल की आजचा व्हिडिओ कोणत्या टॉपिकला झालेला आहे. आज आपण केलेल्या भावनो कडक असे तुम्हाला माहिती असेल, श्री दत्तगुरु जयंतीनिमित्त आपण काय केले, बॅनर डिझाईन करतोय भावनो पिक्सल लॅबमध्ये. फुल टू एडिटेबल बॅनर डिझाईन आपण केलेली आहे तुमच्यासाठी. ओके, व्हिडिओला 3 स्टेपमध्ये पासवर्ड असणार आहे, पासवर्ड कुठे भेटून जाईल तुम्हाला, फुल टू एडिटेबल PLP भेटणार आहे भावनो. ओके, चला सुरू करूया आजच्या टॉपिकला. तर सिम्पल इथं तुम्हाला काय करायचं आहे, आपल्या लिंक डिस्क्रिप्शनमध्ये PLP फाईलची लिंक भेटून जाईल. ओके, जी दिलेली आहे. ओके, तिला काय करायचे, डाउनलोड करून घ्यायचे. पिक्सल लॅबमध्ये जो काय पासवर्ड असेल पासवर्ड टाकून अनझिप करून घ्यायचे आणि ॲड करून टाकायचे. ॲड केल्याच्यानंतर तुम्हाला असा इंटरफेस दिसेल, जी साईज काय असणार आहे ते बघू शकता. कस्टममध्ये 1:1. ओके, हा जो 1280 बाय 1280चा जो रेशिओ आहे तो तुम्हाला इथं पाहायला भेटेल. ओके, जो की बॉक्समध्ये तुम्हाला इथं दिसत असेल. ओके, त्याच्यानंतर आता लेअरमध्ये जायचं आहे. लेअरमध्ये गेल्याच्यानंतर इथं तुम्हाला दिसून येईल, बघू शकता एकदम HD क्वालिटीमध्ये एक बॅकग्राऊंड आपण क्रिएट केलेलं आहे, तुम्हाला इथं बघू शकता. ओके, जो की व्हाईट कलरचा आणि बरेच सारे स्मोक वगैरे जे इफेक्ट असतात त्यांचा वापर करून आपण काय केलेलं आहे, बॅनर डिझाईन केलेलं आहे एडिटेबल. ओके, जो की बॅनर डिझाईनमध्ये आपण बॅकग्राऊंड तयार केलेला आहे. ओके, तो तुम्हाला भेटून जाईल. ओके, त्याच्यानंतर पुढे यायचं आहे. पुढे यायच्यानंतर इथे बघू शकता 2 नंबरची जी लेअर असणार आहे ती बघू शकता काय असणार आहे, जो व्हाईट कलरचा जो पोर्शन आहे तुम्हाला दिसतोय. ओके, व्हाईट कलरचा इथे बघू शकता, याला आपण काय करूया, लॉक करूया, जेणेकरून जो आपल्या नंतरचा जो प्रोजेक्ट असणार आहे त्याला आपल्याला म्हणजे मुवमेंट करण्यासाठी सोपं जाईल. ओके, तर इथे बघू शकता हा जो व्हाईट पोर्शन आपण काय केलेला आहे याच्यावरती ॲड केलेला आहे. सेम तसेच व्हाईटचे पोर्शन सर्व बॅकग्राऊंडवरती ॲड करून आपण बॅकग्राऊंड क्रिएट केलेला आहे. ओके, पिंटरेस्टला जायचं नाही, एकदम HD क्वालिटीमध्ये बॅकग्राऊंड टाकले, तुमच्यासमोर भरपूर सारे बॅकग्राऊंड येतील. ओके, त्याच्यानंतर पुढे 3 नंबरची PLP बघू शकता, जी आपण तुम्हाला माहिती असेल एखाद्या म्हणजे काय असू दे, बर्थडे बॅनर असू दे किंवा जयंती बॅनर डिझाईन वगैरे असू दे, आपण एखाद्या व्यक्तीच्या मागे बघू शकता सूर्यासारखी PNG आपण ॲडिट केलेली आहे, ती आपण इथे सनची PNG आपण इथे ॲडिट करत असतो, तुम्हाला माहिती असेल. ओके, तेच मी इथे व्हाईट येलो कलरमध्ये केलेली आहे. तुम्ही त्याचा कलर वगैरे सर्व चेंज करू शकता, कारण की मी सर्व तुम्हाला एडिटेबल दिलेले आहे. पासवर्ड व्हिडिओमध्ये असणारे 3 स्टेपमध्ये. ओके, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर इथे पुढे यायचं आहे, ही झालेली आहे. ओके, त्याच्यानंतर पुढे येऊया. इथे बघू शकता आता आहे दत्तगुरु जयंती यांची निमित्त आपण काय केलेलं आहे, PNG घेतलेली आहे. ओके, श्री दत्तांची PNG बघू शकता तुम्हाला इथे दिसत असेल. आपण हा जो येलो कलर आहे त्याला अंडू मारून सेट करूया. ओके, 57. त्याच्यानंतर इथे दिसत असेल तुम्हाला. ओके, श्री दत्तगुरु जयंती PNG यांची तुम्हाला ही जी काय दिसते एकदम HD क्वालिटीमध्ये आपण केलेली आहे, सर्व क्रॉप वगैरे करून घेतलेले आहेत. जे काही सेट केलेले आहे त्या आहे त्याच जागेवरती सेट करा किंवा तुम्ही तुमच्या पद्धतीने बॅकग्राऊंड वगैरे सर्व एडिट वगैरे करू शकता. ओके, असं नाही की मी तुम्हाला दिले म्हणून तुम्हाला तेच वापरायला पाहिजे. ओके, तुमच्याजवळ जर क्रिएटिव्हिटी असेल तुम्ही अजून काहीतरी करू शकता त्यामध्ये. ओके, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर इथे बघू शकता खाली शुभेच्छुक पट्टी, इथे ही शुभेच्छुकांची जी पट्टी आहे ती तुम्हाला माहिती असेल आपण एकदम नॉर्मल रेक्टँगल घेतलेलं आहे, बघू शकता एकदम कमी जास्त याच्यामध्ये करू शकता. ओके, तुम्ही जर ह्यालाच अजून जर तुम्हाला क्रिएटिव्ह करायची झाली तर तुम्ही याला काय करू शकता, दाखवतो तुम्हाला मी. इथे एक ऑप्शन आहे. ओके, पहिल्या या बॉक्सवरती क्लिक करा जी तुमची पट्टी आहे. ओके, आणि ह्या मधल्या पोर्शनवरती क्लिक केल्याच्यानंतर इथे बघू शकता मास्क म्हणून एक ऑप्शन आहे. मास्कला ऑन केल्याच्यानंतर याला काय करायचं आहे, सिम्पल याला थोडंसं असं वरती घ्या. वरती घ्यायच्यानंतर इथे बघू शकता याला थोडंसं असं कटआउट बसलेलं आहे ऑलरेडी, म्हणजे डिफॉल्टली बसला आहे. तुम्ही याला रोटेट वगैरे करून तुमच्या पद्धतीनुसार इथे ॲड करू शकता. बघू शकता कशा पद्धतीने इथे झालेले आहे. मी आता ही काय करतो, सेट करतो. तुमच्यासमोर बघू शकता एक सिम्पल नॉर्मल होती, तिला आपण काय केलेलं आहे, अशी सेट केलेली आहे. आता हिला आपण काय करणार आहे, इरेज करूया. इरेज करूया इथे, इरेज. ओके, सॉरी उलटा पोर्शन आहे. जसं की आता आपण रोटेट मारलेला आहे, तर रोटेट मारण्यासाठी काय करायचं, हा पोर्शन आहे तो इथे रिमूव्ह मारायचा. ओके, बघू शकता थोडासा अजून पार्ट बाकी आहे, कारण की अंदाज आला पाहिजे आपल्याला. ओके, लक्षात ठेवा, इथून एवढा, हां ओके ठीक आहे, एवढा चालेल. इथे फोटो येऊन जाईल म्हणून. ओके, अजून थोडंसं आपण कटआउट मारूया. इरेजमध्ये जायचं, इथे कुठेतरी राहिलेलं असेल इथे बघू शकता. ओके, 24, त्याच्यानंतर पुढे. ओके, नाही अजून थोडा बाकी आहे इथे, कारण की बाबांनो बॅकग्राऊंड जो आहे ना तो त्या कारणाने दिसत नाही, लक्षात ठेवा. ओके, तरी पण आपण इथे अंदाजाने फिरवायची आपली लाईन. ओके, बघा आता कट झाला आहे तुमच्यासमोर कसा मी क्लिप मारलेला आहे. ओके, त्याच्यानंतर पुढे टेक्स्टला सुरुवात, श्री दत्त जयंती बघू शकता. हा जो फॉन्ट आहे इन्फिनिटी 23 नंबरचा एडिटेबल फॉन्ट आहे. तुम्ही कोणताही कोड असेल तुम्ही यामध्ये चेंज करू शकता. त्याला आपण काय प्रोव्हाइड केलेलं आहे ते तुम्हाला दाखवून देतो. इथे बघू शकता टेक्चर, आता मी याला टेक्चर अप्लाय केला आहे भावना. ओके, तरी पण बरेच जणांना प्रॉब्लेम येईल काहीतरी की भाऊ आमच्यामध्ये टेक्चर ग्लिच होतोय. तर मी आता यांना काय करतो, सिम्पल याला हा जो PNG आहे, ओके, जी Shri Datta Jayanti PNG आहे त्याला मी सिम्पल कॉपी करतो. कॉपी केल्याच्यानंतर टॉपला याला वरती घेऊन येतो आणि एक ऑलरेडी एक काय करणार आहे आता शेप कुठे आपले इथे शेप्स आहेत. ओके, शेप्स घेऊन आलेला आहे सिम्पल तुम्हाला दिसते. त्याच्या ऑपोजिट आता मायनस, ऑपोजिट मायनस केल्याच्यानंतर इथे क्लिक, 3 डॉटवरती क्लिक करायचं आणि सिम्पल याच्यावरती आपले जे लेअर आहेत लेअरवरती क्लिक केल्याच्यानंतर इथे खाली ऑप्शन येईल बघू शकता, खाली कोपऱ्यामध्ये तुम्हाला दिसेल, त्याच्यावरती क्लिक करा. आणि जे आता एक शेप आणि जे दत्त जयंती हे दोन PNG आहेत त्यांना आपण काय करणार आहे, आता एक PNGमध्ये करणार आहे. आपण सिम्पल आधी दत्त जयंतीची जी PNG आहे तिला आपण जे इफेक्ट मारलेले आहेत जसं की शॅडो वगैरे जर असेल तर ते बंद करून घ्या. ओके, हे बंद केल्याच्यानंतर सिम्पल आता आपण त्यांना दोघांना क्लिप करणार आहे. क्लिप केल्याच्यानंतर ते एक PNG होऊन जाईल, लक्षात ठेवा. कुठेही सेव्ह करायची गरज नाही, डायरेक्ट एडिटेबल फॉन्टमध्येच तुम्ही चेंज करू शकता. हे तुम्हाला मी एक काय दिलेले आहे, PNG दिलेले आहे, ते तुम्ही इथं ऑन करून ठेवतो जर तुम्हाला ग्लिचसारखा प्रॉब्लेम आला तर. ओके, त्याच्यानंतर पुढे येऊया. पुढे याच्यानंतर आता आपण जे काही शुभेच्छुक वगैरे असणार आहेत त्यांचं इथं ओपन करूया. ओके, बघू शकता तुम्हाला इथे दिसून येईल कडकमध्ये. आणि ही जी PNG आहे ती शेवटला आपण ठेवलेली आहे, कारण की बरेच जणांना येऊ शकतो प्रॉब्लेम. इथे बघू शकता निमित्त सर्वांना मंगलमय शुभेच्छा शुभेच्छा ही कॅलिग्राफी आपण डिझाईन केली आहे. त्याच्यानंतर इथं वरती शायरी वगैरे तुम्हाला दिसून येईल, फोटो एडिटेबल तारीख वगैरे जे काय असेल डेट आपण इथे मेन्शन केलेली आहे. ओके, बघू शकता. आणि जे शुभेच्छुकांचं नाव तुम्हाला दिसत असेल श्री सुनील शंकरराव शेळके, मावळ तालुक्याचे लोकप्रिय आमदार. ओके, त्यांना पण तुम्ही काय जे चेंज वगैरे करू शकता. फॉन्ट वगैरे चेंज तुमच्यासमोर मी क्रिएट करून दाखवतो. बघू शकता सिम्पल जे माझे जो फॉन्ट आहेत ते आपण इथे काय करणार आहेत, ॲड करूया आपण. ओके, इथे बघू शकता कडकमध्ये तुम्हाला इथे दिसत असेल जे काही फॉन्ट असतील ते तुम्ही इथून घेऊ शकता. ओके, तुमच्याजवळ फॉन्ट असणे गरजेचे आहे, तेव्हा तुम्ही त्याच्यामध्ये चेंजेस वगैरे जे काय असेल ते तुम्ही करू शकता. ओके, चला भेटू मग पुढल्या व्हिडिओमध्ये 32. ओके, तर भाऊ आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. अशाच प्रकारच्या आकाशाच्या डिझाईनसाठी आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून ठेवा. चला भेटू म्हणून पुढल्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.